शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
रस्ता थोडा मोकळा करा. दादांचा त्या ठिकाणी मुक्काम आहे, त्या ठिकाणी दादा जाणार आहोत. सर्वांना विनंती आहे.
पाच गाड्या, पाच गाड्या, पाच.
पाच गाड्या जाऊन द्यायचे, यांच्या मागच्या सगळ्या गाड्या जाऊन द्यायचे. शिवम प्रवेश हे सगळ्या गाड्या जाऊन द्यायचे.
सगळ्या गाड्या न्यायच्या गडावर म्हणून मग किती सोडायच्या मग, म्हणजे तसं कारण येता येणार नाही आपल्याला.
चार पाच, चार पाच.
म्हणजे मग परत हे नाही करत.
सर्वांना विनंती आहे, गडबड करायची नाही, सगळ्यांनी मागे सरकायचे. येताना या ठिकाणी सर्वांना जागा समाधान करणार आहे. सर्व सर्व बांधवांना विनंती आहे, मागे एक लाईन करायची आहे.
जय शिवराय. आपण
सर्वांना विनंती आहे. रस्ता करायचा, गाड्या जायला.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
रस्ता थोडा मोकळा करा. दादांचा त्या ठिकाणी मुक्काम आहे, त्या ठिकाणी दादा जाणार आहोत. सर्वांना विनंती आहे, समन्वयकांना गाडी जाण्यासाठी रस्ता करायचे. हे सगळं समन्वयक मागे सरकायचे. हे सगळं प्रवास सरकायचं मागे सगळ्यांना. सरका मागे इकडे.
शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहोत.
हे सर्व समन्वयकांना विनंती आहे, मागे सरकायचं इकडे. हे बाबा, सरका मागे इकडे. हो, मागे सरकायचं. पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं, सगळ्यांनी मागे सरकायचं. सर्वांना विनंती आहे, मागे सरकायचं. मागे साहेब, हो साहेब, मागे साहेब, सरका मागे. हो, सरका मागे. सर्वांना विनंती आहे, मागे सरकायचं. हो, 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 सरका मागे सगळे. सरका मागे सगळे. हो, सरका मागे सगळे, सगळे. सरका मागे. ऐका नाही सगळ्यांनी. हो, सरका मागे. सरका मागे, सरका मागे. हो, सरका मागे सगळे. ए, सरका मागे, सरका मागे. ए, सरका मागे सगळे. ए, सरका मागे, लाईन करा सगळ्यांची. ए, सरका मागे, सगळ्यांना विनंती आहे.
जुन्नरमध्ये पोहोचलोय बांधवांनो, शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.